योजना कधी बंद होणार नाही,
एकनाथ शिंदे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
कारण तुमच्या लाडक्या भावाने सुरू केलेली लाडकी बहीण योजना आहे, त्यामुळे ती कधी बंद होणार नाही. कोणी किती अफवा पसरवत राहील, विरोधक काय काय उलट्या खोट्या बातम्या देत राहतील, बिलकुल ऐकायचं नाही. आणि म्हणून सगळे लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके ज्येष्ठ सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आणि आज इथं मुंबईतले आपले माजी नगरसेवक संजय तुर्डे, प्रभाग क्रमांक एकशे सहासष्ट, मिनल तुर्डे, ना जानश्री जा-, जान्हवी नावेकर, मनीषा देशमुख, सुहास विचारे, सागर मंचेकर, रेश्मा बांदोळे यांचं सगळ्यांचं मनापासून आणि त्यांच्या बो-, सोबत आलेल्या सगळ्या माझ्या सगळ्या बहिणी भाऊ सगळ्यांचं मनापासून स्वागत, मनापासून शुभेच्छा. त्याचबरोबर रत्नागिरी चिपळूणमधून विनोद झगडे, माजी जिल्हा परिषद सदस्य, त्यांच्यासोबत आलेले असंख्य कार्यकर्ते, त्यांचंही मनापासून मी स्वागत करतो. आणि सातारा जिल्ह्यातून विश्वंभर बाबर आणि त्यांच्यासोबत आलेले सर्व शेकडो कार्यकर्ते, शेकडो पदाधिकारी, या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो, मनापासून आपलं अभिनंदन करतो, सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. खरं म्हणजे संजय तुर्डे यांनी सांगितलंय की कालिना विधानसभा मतदारसंघ जो आहे, आणि किरणचं पण अभिनंदन करायला पाहिजे तुझ्या राम बरोबर. आणि इथं उपस्थित आपले माजी आमदार आहे आपले उदय सामंत, कुठे आहेत? उदय सामंतजी आहेत आपले मंत्री, त्याचबरोबर माजी आमदार सुभाष बने आहेत, सुहास बाबर आमदार आहेत, आपले सदानंद चव्हाण आहेत, सगळेच आहेत. आणि सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. तुम्ही जो विश्वास या ठिकाणी दाखवला आहे, कारण अडीच वर्षात जे आपण महायुतीच्या माध्यमातून मुख्यमंत्री असताना जे आपण काम केलं, या कामाचा कार्याची पोचपावती झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातल्या जनतेने दिली आणि दोनशे बत्तीस आमदार न भूतो न भविष्यतो असा दैदिप्यमान यश तुम्ही आम्हाला मिळवून दिलं, त्याबद्दल मनापासून आपलं मी अभिनंदन करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. आणि खऱ्या अर्थाने खरी शिवसेना धनुष्यबाण याच्यावर महाराष्ट्रातल्या जनतेने शिक्कामोर्तब केलं. हा एकनाथ शिंदे कार्यकर्ता म्हणून काम करत असताना ऐंशी जागा आपण लढवल्या आणि साठ जागा विधानसभेच्या जिंकल्या, हा इतिहास या ठिकाणी घडलेला आहे. आणि म्हणून संजयजी तुमचं मनापासून मी स्वागत करतो. तुम्ही आपल्या प्रभागात काम करायचं, पण त्या बाबा त्या कालिना विधानसभा मतदारसंघात तू पण आहे ना त्याच्यात, तू ते तिकडे चांदिवलीमध्ये, आणि तिथं मूलभूत सोयी सुविधा देण्याचं काम या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. मगाशी डबल महाराष्ट्र डबल केसरी चंद्रहार पाटील यांचा देखील शिवसेनेमध्ये प्रवेश झाला. त्या दुसऱ्या ठिकाणी आपल्या सभागृहामध्ये ते सगळे पैलवान, चार हजार महाराष्ट्रातले पैलवान आले होते आणि सगळ्यांनी आपल्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. त्यांचं देखील मी मगाशी स्वागत केलं आहे. चिपळूणमधून आपले विनोद झगडे यांनी प्रवेश केलेला आहे. आता रत्नागिरीचे आपले पालकमंत्री तर आहेतच तुमच्यासोबत आणि तुमच्या सगळ्यांच्या ताकदीने तुम्ही मगाशी म्हणालात की जे आता झालेलं आहे विधानसभेत त्याचं उत्तर तुम्ही काढणार, बरोबर? आणि म्हणून तुम्हाला या ठिकाणी जी काही ताकद लागेल, ज्या काही मूलभूत सोयीसुविधासाठी जे काही सरकारच्या वतीने सहकार्य लागेल, शिवसेनेच्या वतीने सहकार्य लागेल, ते पूर्णपणे या ठिकाणी दिलं जाईल. साताऱ्याचे देखील आपले विश्वंभर बाबर त्याने त्यांचं त्यांच्यासोबत आलेले सर्व सहकारी, यांचं नगरसेवक गोंजारी आणि इतर लोक, त्यांचंही मनापासून मी स्वागत करतो. बराच वेळ आपल्याला इथं थांबायला लागलं. मी आज रायगडला होतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक तीनशे बावन्नवा होता आणि त्या ठिकाणी आज तो उत्सव मोठ्या जल्लोषात शिवभक्तांनी केला. आणि त्यानंतर इथे जे रेल्वे ॲक्सिडेंट झाला होता त्या जखमी लोकांना देखील मी त्या ठिकाणी भेटायला गेलो होतो आणि म्हणून मला इथे यायला उशीर झाला. त्याबद्दल आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, एवढा वेळ थांबलात, त्याबद्दल मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. आणि एवढंच सांगतो की हा शिवसेना बाळासाहेबांच्या विचारांचा पक्ष आहे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचारांचा पक्ष आहे आणि म्हणून हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. इथं कोणी मालक नाही, कोणी नोकर नाही, इथं सर्व कार्यकर्ते आपण आहोत. आणि म्हणून तुम्हाला हा पक्ष पुढे न्यायचा आहे. या राज्यातल्या जनतेला आपल्याला सुखी, समृद्धी, आनंदी करायचं आहे. आणि म्हणूनच या महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणी जेवढं आपल्याला करता येईल आणि जी आपण केलेली कामं आहेत ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. महायुतीचा भगवा विधानसभेवर फडकला आहे, आता तो स्थानिक स्वराज्य संस्थांवर आपल्याला फडकवायचा आहे. आणि त्यासाठी मी